नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रोड शोला प्रभाग क्रमांक 12मधील नागरिकांचा सहभाग. परभणीचे माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्या नेतृत्वाखाली रवी राजपुते यांच्या मार्गदर्शनाने धैर्यशील माने यांच्या प्रचाराची सांगता करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शोला प्रभाग क्रमांक 12मधील नागरिकांचा सहभाग. यावेळी परभणीचे आमदार हरिभाऊ लहाने, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, रोहित राजपुते, नरेश नगरकर, झाकीर जमादार, प्रभाकर लोखंडे, अरविंद माने, शिवाजी जगताप, अरुण निंबाळकर, प्रकाश जगताप, सौ नाजिया रोहित राजपुते, शंकर क्यामा, कृष्णा पाटील असे अनेक पदाधिकारी, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 12मधील नागरिकांनी या रोड शोमध्ये सहभाग घेतला होता.
खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारात परभणीहून आलेले आमचे माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रभाग क्रमांक 12मधून आज धैर्यशील माने यांच्या प्रचाराच्या सांगता करण्यासाठी रोड शोसाठी उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या रॅलीला आम्ही सर्व भागातील कार्यकर्ते त्या ठिकाणी चाललो आहोत. संपूर्ण हातकणंगल्याच्या साही तालुक्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेबांच्यावर, शिवसेनेवर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी धैर्यशील मानेने केलेले विकासकाम, राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे सरकार, फडणवीस, त्याच पद्धतीनं अजित पवार यांनी केलेलं करोनापासूनचं काम, अनेक उपक्रम त्यांनी लोकाभिमुख राबवलेले, याचा येणाऱ्या लोकसभेमध्ये ज्या महायुतीच्या सर्व 48 जागा उभा केलेल्या आहेत, त्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी सर्व राज्यभरातून या ठिकाणी कार्यकर्ते उत्साहानं काम करतात. त्यातलाच भाग म्हणून हातकणंगले तालुक्यात, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 12चे 12मधून कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी रोड शोसाठी एकनाथराव शिंदेच्या हातात चाललो आहे. नमस्कार.
परभणीहून आम्ही मुद्दामहून पक्षाच्या आदेशानुसार आम्ही हातकणंगले या मतदारसंघामध्ये दिवसापासून फिरत आहोत.
अत्यंत चांगली परिस्थिती या ठिकाणी आणि आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी दादाचा निश्चितपणे या ठिकाणी होणार, कारण आम्ही ते गावामध्ये भेटी दिली. बऱ्याचशा गावामध्ये येत असताना आम्हाला ते सांगण्यात आलं की बाबा, आमच्याकडे गट आहे, ह्या गटाला पण दादाचं काम चांगलं आहे, त्यांनी आम्हाला रस्ता दिला, पाण्याची योजना दिली, अशा अनेक प्रकारच्या लोकांच्या समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत.
तिकडे जाऊ नका.
दादाचा विजय होईल असं आम्हाला खात्री.